happy birthday.
Thank you.
<laughs> या फुलांचा स्वीकार करावा तुमच्या बर्थडेच्या निमित्तानं. बघा किती भारी येतोय. हमाम हमाम आणि मिडमिक्स <laughs> साहेबांचा आमच्या ब्रँड आहे, ब्रँड अँबॅसिडर आहे आमचे. हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन vlog मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. तर मंडळी, आज आहे तेरा फेब्रुवारी आणि साहेबांचा आहे आमच्या आज वाढदिवस आणि साहेबांची आहे नाईट, <laughs> त्यामुळे ते येणार आहेत आता थोड्या वेळात येतील. साडेआठ वाजलेत. मी साडेसातचा सेशन जॉईन केलेला योगाचा. आता साडेआठ झाले, साडेआठचा परत नेक्स्ट सेशन असतो सा पावणे सव्वा नऊपर्यंत, म्हणजे फोर्टी फाय मिनिट्सचा योगा असतो. तर चला मंडळी, आज साहेबांसाठी काहीतरी स्पेशल बनवणार आहे. स्पेशल काही नाही, म्हणजे स्पे <laughs> काय वेगळं ब्रेकफास्ट म्हटलं त्यांना करून येते काय अजून विचारलेलं नाही फोन करून, पण मी त्यांना ब्रेकफास्टसाठी हेच बनवणार आहे मस्त असे ज्वारीचे डोसे. म्हणजे काल भिजत घातलं होतं सगळं आणि रात्री सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आणि आता जस्ट माझा योगा झालेला आहे. पटकन आता बटाटे उकडत टाकते आणि चटणीची तयारी करून पीठ बघते आलेलं आहे का, आणि मस्त असं आवरून घेते त्यांनी यायच्या अगोदर, आणि मग त्यांना आल्या आल्या विश करते. चला तर मंडळी, बनवूया मस्त असं ब्रेकफास्ट आजचा. चला तर बघूया आपण पीठ आलेलं आहे का. मस्त असं ऊन आलेलं आहे किचनमध्ये. तुम्ही इकडे बघू शकताय छान छानशी फुलं, ही पण फुलं. भांडी बघा केवढी घासलीत रात्री. आणि हे आमचे देवबाप्पा. जय हनुमानजी, जय श्रीराम प्रभू, जय श्रीराम. आणि हे बघा, हां पीठ बघूया आलेलं आहे का. हे खजाना, बापरे केवढं फेकलं फुटलेलं आहे पीठ. मस्तच झालेलं आहे. आता काय गरमी आहे त्यामुळं काय प्रश्नच येत नाही, त्यामुळे मी कुकरमध्ये पण ठेवलं नाही. तर ह्याच्यामध्ये थोडंसं पीठ काढून ठेवते, एवढं नाही लागणार आहे. ॲक्च्युली रसाळ वहिनीचा की नाही ॲक्सिडेंट झाला, म्हणजे त्या पडल्या, पायाला लागला त्यांचं. महाबळेश्वरला गेलत्या त्यांच्या भावा भाच्याच्या त्यांच्या वाढदिवस सेलिब्रेशन करायला, आणि पाय असं लचकून काहीतरी पडल्या, पाय लचकून, आणि पायाला थोडंसं त्यांच्या थोडंसं हलकासं फ्रॅक्चर आहे. मी आलेले गेल गेलेले बघायला, पण की नाही त्यांना काही दिलंच नाही बनवून. म्हटलं आज डोसे बनवते तर त्यांना पण द्यावं.
अशी इच्छा असते बरं का द्यायची, पण काय काय माहिती ते ते असं होत नाही कधी कधी. तर आज बनवले मी त्यांच्यासाठी, पण हे याच्यामध्ये पीठ जास्त एक्स्ट्रा आम्हाला काही एवढं लागत नाही, पण म्हटलं बहिणींना पण दोन चार डोसे द्यावेत सकाळी ब्रेकफास्टला. लवकर केलेलं बरं ना, मग त्यांनी ब्रेकफास्ट केल्यानंतर देऊन काही उपयोग नाही. तर आधी मी काय करते, बटाटे उकडत टाकते. अजून मी काहीच आवरले, फक्त योगा करून आले. चटणी पण करायची आहे मस्त. आणि केस बिस बघा सगळे आता ते बोळ की नाही सतत सुटतच असतो माझा की नाही, आणि ते योगा करताना खाली जमिनीवर लागतंय म्हणून ते काढायला लागतंय सारखं क्लिप मला. तर चटणीची तयारी आहे इकडं. नारळ फोडला, नंतर थोडंसं आलं घेतलंय, मिरच्या आहेत, पुदिना घालून मी चटणी करणार आहे. तर त्याआधी माझा अल्कलाईन ज्यूस पिऊया, उचकी लागली मला. तर हे आहे हळद आणि आवळे बघा, मी जाताना की नाही इथं अंबरनाथला होते तेव्हा सव्वीस जानेवारीच्या आधीच्या आठवड्यात आणलेले. आता आवळ्यांचा सीझन संपत आलाय आणि आता मी याचा ज्यूस बनवणार आहे. पुदिना, आवळा, हळद, काळं मीठ. इकडं सामान आहे बघा सगळं. हे आहे काळं मीठ, हे आहे दालचिनी पावडर आणि हे आहे मिरी पावडर. हे सगळं घालायचं, छान ज्यूस बनवायचा आता. तर मंडळी, ह्या ज्यूसचे फायदे मी तुम्हाला वेगळे असे सांगायला नको, खूप फायदे आहेत. एका आवळ्यामध्ये चार संत्र्यांच्या बरोबरीचं व्हिटॅमिन सी असतं आणि हा आपली बॉडी डिटॉक्स पण करतो, अल्कलाईन आहे, आपल्या बॉडीमध्ये जे ॲसिड असतं ते कमी करतं हा ज्यूस. त्याच्यामुळं आवळा, हळद ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत आपल्या बॉडीसाठी. त्यामुळे मी तर नेहमी पिते. थोडासा कढीपत्ता पण घातला आहे मी याच्यामध्ये.
मैत्रिणींनो, हे काय म्हणाल तर हे आहे गुळवेल जी आहे ना माझ्याकडं, त्याची अशी कांड्या असतात त्या करून ठेवलेत मी. याची पावडर बनवणार आहे आता, त्या वाळवून ठेव ठेवलेत गुळवेलचं.
इकडे बरोबर लाईट गेलेली आहे, माझी चटणी झाली आणि लाईट गेली. देवाने मला बुद्धी दिली बहुतेक, <laughs> लवकर कर ग बाई म्हणून. आली आली लाईट आली.
झालेली आहे आपली मस्त चटणी. बरं झालं मी केलं सगळं, आता आवरून येते, मग डोसे करायला घेते. तर आजची बटाट्याची भाजी ही मी एकदम साऊथ इंडियन स्टाईलमध्ये केलेली. थोडीशी चण्याची डाळ, उडदाची डाळ, कढीपत्ता, थोडासा असा लांबट चिरलेला कांदा असं वगैरे घालून एकदम भन्नाट टेस्ट झालेली. वहिनींना पण आवडली, मला सांगत होत्या वहिनी की आवडली म्हणून. आणि मुख्य म्हणजे की नाही वहिनींना दाखवायचं राहिलं, काय माहिती त्यांना आवडेल की नाही तुम्हाला दाखवलेलं, म्हणून मी त्यांना विचारलंच नाही. त्यांना मी जेव्हा डोसे लिहायला गेलते ना तेव्हा मला थोडंसं शूट घ्यायचं होतं, पण काय बरोबर नाही वाटत ना आपण एखाद्याला असं काहीतरी देतो आणि असं म्हणजे बरोबर नाही वाटत ते आपलं ग- काय म्हणतात ना <laughs> कधी पण एका हाताने दिलेलं दुसऱ्या हाताला नाही समजलं पाहिजे असं म्हणतात. तर चला आता मस्त डोसे बनवून घेऊया. चला मंडळी, बरोबर दहा वाजत आले, साहेब दहा पंधरा मिनिटात येतील, काय फोन वगैरे नाही आलेला आहे, तर करून घेऊया. आणि हे माझ्या थालीपीठाचा कपडा आहे, त्या कपड्याने मी पुसणार आहे. तर मंडळी सगळ्यात आधी तवा गरम करून घ्यायचा. हा माझ्याकडं विडाचा तवा आहे, कोल्हापुरातून आणलेला. नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी सांगते, कारण की मी हा बऱ्याच वेळा दाखवलेला आहे. आणि हा खूप चांगला गरम करून घ्यायचा, एक दोन तीन मिनटं तरी चांगला गरम करायचा. आणि मग आपण याच्यावरती तेल टाकणार आहोत, त्याच्यानंतर आपण याच्यावरती पाणी टाकून टेम्परेचर कमी करणार आहोत आणि मग डोसा घालायचा. म्हणजे मग तवा की नाही नॉनस्टिक होतो आणि मग अजिबात चिकटत नाही. तुम्ही असं ॲल्युमिनियमच्या तव्यावरती पण भा-, चपातीच्या तव्यावरती पण करू शकता. हम्म, अजून पण बघते कुठे आहे. हे तिळाचं तेल आहे. आपला तवा गरम झालेला आहे, तेल टाकूया आणि अजून एक चार पाच सेकंड याला चांगलं गरम होऊ देऊया. तुम्ही हे असं कांद्यानं पण लावू शकता. आता कांदे नाहीत माझ्याकडं, कांदा मग खराब होईल असं उगाच, त्याच्यामुळं. आणि हे तूप घेतले मी वरती लावायसाठी. परत इकडे गेलेली आहे लाईट. लाईटचा खूप प्रॉब्लेम झाला आहे अंबरनाथमध्ये, काय माहिती. तर बघा अगदी सहज उचलतो, काही करायला लागत नाही तुम्हाला. तुम्हाला हा जरा जास्त कुरकुरीत हवा असेल ना, थोडा बारीक गॅस करायचा आणि अजून जास्त चांगला शेकवून घ्यायचा, म्हणजे अगदी कुरकुरीत होतं.
कलर पण त्याला बघा किती भारी येतोय, अगदी हॉटेलसारखा. आता कलर इथं दिसणार नाही, लाईट गेले. तर आधी मी देवाला की नाही छोटासा डोसा करून नैवेद्य दाखवते. तूप टाकूया, छोटंसं देवाचं नैवेद्याचं ताट. तर मंडळी हे ज्वारीचे डोसे आहे, त्याच्यामध्ये मी तांदूळ अजिबात वापरलेला नाही आहे. तुम्ही पाहिजे तर तुम्हाला एक वाटी तांदूळ घालू शकता, दोन वाटी मी ज्वारी घातलेली आहे. आणि असे छानसे डोसे झालेले आहेत, खूप छान टेस्टी पण लागतात. आणि हे डोसे आता मी वहिनींना द्यायला चाललेली आहे. आले पटपट, कारण की ह्यांनी येतील मग मी घरी नाही आहे, बरोबर नाही वाटत. मग येतील आता. गाडीचा तरी आवाज आलाय मला, बघू दमले, पटपट आले पळत. दिवस मी आलाय. ला happy birthday.
Thank you.
या फुलांचा स्वीकार करावा तुमच्या बर्थडेच्या निमित्तानं.
Thank you.
कसं वाटतंय आज बर्थडे आहे?
छान वाटतंय.
छान वाटतंय. कधीपासून तुमची वाट बघायला माहित आहे. आता त्या गाडीचा बघाशी मला आवाज आला, पण बहुतेक कोणाच्या दुसऱ्याच गाडीचा होता असणार.
केक.
माझ्यासाठी केक काय, मी केक खात नाही तरी पण आणलंय.
हनीबेल खाऊ शकते ना?
सगळ्या व्ह्युअर्सना द्या आधी आपल्या, हे घ्या <laughs> बड्डेचा केक. याव. माझी स्वीट डिश खाणे गरजेचं आहे.
ॲपल दिले आहे तुम्हाला पण. आधी ॲपल खाते मी, नंतर ब्रेकफास्ट.
एवढा ब्रेकफास्ट सकाळी केळी खाल्लं.
बर्थडे तुम्हाला एक
Thank you.
Apple देते. फॉर्मॅलिटी नाही बघा, प्रेमाने द्यायला हो. डोसा पण घ्या. भाजी नाही घेतली.
तुला पण
कसं झालंय पण? ज्वारीच आहे हो.
happy birthday.
Anniversary नाही आपली, बड्डे आहे तुमचा.
तुमका
लावते मी, खा. कसं झालंय सांगा. तर मंडळी, डीमार्टचं सामान कधीपासून येऊन पडलेलं आहे, तर ते ठेवायचं काही झालं नाही मला, त्यामुळं आता काढते आहे. ह्यांना म्हटलं थोडं दाखवूया चला. तर जिऱ्याचं अर्धा किलोचं पॅकेट आणलेलं आहे. जिरं संपलेलं, पावडर पण करायची आहे. आणि ही आहे फुटाण्याची डाळ. त्यानंतर काय आणले, अजून डाळी आणल्या, तूर डाळ आणले, खोबरं आणला, डेसिकेटेड कोकोनट. आणि ह्यावेळेला साबण एक वेगळा आणला, शेंगदाणे. साहेबांनी आमच्या हे कुठले फिफ्टी फिफ्टी काय मस्का चस्का बिस्किट घेतले. आणि ह्याचं म्हणजे कशाला घेतले माहिती आहे का, की ह्याचं <laughs> त्यांनी शूटिंग करायला मला म्हणायला सांगू नको, याची भजी बनवून बघायची त्यांना कशी लागतात. मी काय बनवत नाही हो, तुम्हीच बनवा आणि मला मला पण एकदा खायला कसं लागतंय मी पण बघते. आणि ही वात आणले आणि हा हिंग आहे. अजून काय आणले, मोनॅकोचं बिस्किट पण घेतलंय. आणि हमाम, हमाम आणि मिडमिक्स <laughs> साहेबांचा आमच्या ब्रँड आहे, ब्रँड अँबॅसेडर आहेत तिचे. <laughs> कधी काल डिमांडमध्ये ना साबण घेताना मी घाबरूनच गेले, आता घेतात बघा मिडमिक्स म्हणून. <laughs> हा हमाम घेतला, हा मी घेतलाय स्वतःहून. हे म्हणत होते की अजून एक मिडमिक्स घे, पण काही घेतला नाही. मोनॅको बिस्किट आणले, धनिया आणलेला आहे, अक्का धनिया पावडर करायसाठी. साबुदाणा डिमांडमध्ये साबुदाणा स्वस्त झाला बरं का, खूप काही ते सत्तर रुपये किलो होता, आता छप्पन रुपये किलोनं आणलाय मी. मुगाची डाळ आणि ह्यावेळेला सोसायटीची चहा आणले.
आणि हे सजेशन आमच्या साहेबांचं होतं की सोसायटीची चहा घे म्हणजे चांगली आहे म्हणून घेतलं. आणि काय हार्पिक रेग्युलर आपलं, पॅराशूट, अजून एक बिस्किट, बिस्किट आणत नाही मी तसं जास्त, पितांबरी, नंतर गहू, पीठ अजिबात नाही आहे, गव्हाचं संपलेलं आहे त्यामुळं गहू आणले. पोहे पण नव्हते, अख्खे मूग, कारण की मला थालीपीठाची भाजणी करायची आहे. थालीपीठाची भाजणी मी भाकरी पण त्याच्याच करते, त्यामुळं असे खूप कडधान्य असं वगैरे आणलेलं आहे. हे आहे हिरवे मूग, घरात पण आहेत बरीच कडधान्य. त्यानंतर ज्वारी, ही आहे बाजरी, मोहरी मिळाली बघा, ही गावठी मोहरी आहे. गावठी मोहरी डीमार्टमध्ये मिळते असं मला माहीतच नव्हतं. ती मोठी मोठी मोहरी असायची आणि ह्यावेळेला गावठी मोहरी भेटली अशी बारीक, ती आणली. नंतर मसूरची डाळ, नंतर चना, हा बारीकवाला आणलाय मी चणे, एक किलोचं पॅकेट आहे. थालीपीठ करायचे आहे त्याच्यामुळं. आणि हे रॉक सॉल्ट बरं का, ह्याच्यावर कोणतरी कमेंट केलेली आहे का ताईंनी की तुम्ही हे रॉक सॉल्ट ओरिजिनल नाही आहे आणि तुम्ही कोल्हापुरातनं शाहूपुरीतनं घ्या. तर शाहूपुरीत कधी जायचं, <laughs> शाहूपुरीत तिकडं असते तरी गेले असते कोल्हापुरात. पण आता मी हे आणले ऑलरेडी, ते काही त्यांनी सांगितलं नंतर त्यांचा व्हिडिओ मी व्हिडिओ कॉलची कमेंट बघितली, मी ऑलरेडी सामान आणलेलं तेव्हा. आणि मटकी जी असते ना ती खूप छान भेटते बरं का डीमार्टला, बारीक अगदी छान पण लागते चवीला. नंतर हे पण गव्हाचंच आहे. आणि काय अळशी, फ्लॅक्सीड्स, हे पण मी घालते बरं का थालीपीठामध्ये. आणि तेल आणलेले आहेत, शेंगदाणे तेल, प्रत्येक कंपनीचं एक एक पॅकेट आणलं आहे. शेंगदाणा आहे रिफाईंड तेल, सॉरी रिफाईंड नाही आहे, हे बघा फिल्टर्ड आहे बरं का, सगळं फिल्टर्डच आहे, रिफाईंड नाही आणलं. चार पॅकेट आणले, तेल महाग झालेत पण आता. आणि हा मग आहे आमच्या डॉलूसाठी, डॉलूच्या शाळेमध्ये की नाही किती तारखेला हो? सोळा तारखेला, सोळा तारखेला त्यांचं आठवीच्या वर्गाचं विद्याव्रतचा कार्यक्रम आहे. त्यांनी विद्याव्रत घेतात आठवीमध्ये, त्याच्यामुळं साहेबांना बघू, आमचे साहेब जाणार आहे म्हणतायत, रिझर्वेशन नाही आहे, सुट्टी पण नाही आहे, बघू तेव्हाचं. आणि मुख्य सांगायचं म्हणजे हा डीमार्टमधून मी हनीकोमचा मस्त असं कढई आणलेली आहे. ही हनीकोमची कढई असते ना खूप छान असते, स्टीलच्या कढईपेक्षा पण छान. याच्यामध्ये जास्त तेल लागत नाही, नॉनस्टिक असतं, म्हणजे नॉनस्टिक हे निघत नाही बरं का, पण ह्याला तेल लागत नाही जास्त आपण असं म्हणतात ना, मी वापरलेलं नाही अजून पण, पण हे म्हणतात ही कढई खूप छान असते. आणि मला ही आठशे रुपयाला भेटली, सहाशे नव्याण्णव ना हो, एक मिनिट लिहिलं आहे सातशे रुपयाला, आठशे नाही बरं का, सहाशे नव्याण्णवला.
आणि मी एक भांडं पण घेणार होते, खूप छान होता तो कॅसरोल, तो पण सातशे का आठशे रुपयालाच होता. पण त्यानंतर कॅसरोल होता, म्हटलं कॅसरोलमध्ये स्वयंपाक पण करायला येतोय काय माहिती, त्याचं झाकण पण सापडत नव्हतं, काचेचं जे झाकण असतं ना. आणि हे जे आहे ना सेम अशीच कढई माझ्याकडे आहे नॉर्मल स्टीलची, त्याचं झाकण बरोबर ह्याला बसतं. म्हणून साहेब बोलले आमचे बरं ठीक आहे घे एकच, काहीतरी मला घ्यायचं असतं नवीन नवीन, यांनी नसले तर घेते मी, पण यावेळेला बोलले घे घे तुला जे घ्यायचं आहे ते. <laughs> तुमचं सगळं सांगायला तुमच्याच समोर बरं का. चला आहे आता सगळं सामान ठेवायचं आहे, ठेवून घेते पटपट. आणि थालीपीठाची भाजणी पण करायचं आहे. आणि साहेब बघू आमचा त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करायला कुठं नेत आहेत मला जेवायला, कुठं नेणार आहे हो?
उल्हासनगर किंवा बदलापूर.
म्हणजे आम्ही जरा लेट जाऊ जेवायला आता, म्हणजे आपलं इथपर्यंत झालेलं आहे, डोसे खाल्लेत त्यामुळं बघू दुपारी. आता असे पण किती वाजले, साडे अकरा वाजलेले आहेत. आणि आता हे सगळं आधी ठेवून घेते सामान. आणि आणि काय झालं की काय म्हणतोय चिक्कू? चिक्कू काय म्हणतोस?
अरे थांब ना, काकूला टाइम.
ऐक ना, काय म्हणतोस? happy birthday काय म्हटलंस तू? गणपती बाप्पा मोरया. चिकू
पी
बर्थडे.
बर्थडे. हा बोल काका.
अरे अरे शान आहे की चिकू. हां
Happy
हां,
birthday.
thank you thank you Chiku. Jeans
Jeans नाही, तशीच पॅन्ट आहे ती. सेम म्हणजे टॉप पण तसाच येतो आणि पॅन्ट पण तशीच आहे.
त्याला नको काय करू, थांब
नाही, एक कुर्ती घेतली येलो कलरची, ती पण छान आहे.
दे की ठेवू. कुर्ती पण घेतली.
हम्म.
थांब ग चिकू, बस काकांच्याकडे इथं बस. चिकू तू नको ते पाणी घेऊ, ते नको पाणी चांगलं नाही येते, मी फक्त नावात चांगले असेल ओवाळायला.
पिला ना हा पाणी, तरी पण पाणी पाहिजे.
दिला की अजून पाणी पाहिजे.
हम्म.
इथं बस, इथं बस काकांच्या सोबत बाजू.
बाजूला तुझा बुबू घेऊन.
बुबू घेऊन बस तुझं बुबू. बुबूला पाणी पाजवायचं रे देवा, सांडलं म्हणजे हा? तू मला सांग चिकू, पाणी सांडलं तर काय करायचं?
चिकू केक हा पटकन हात टाकेल हातात. त्याला पाणी पाजते थांब. असं राहू दे.
तिथं बस, तिथं बस.
तू पण तू इथं बस, इथं बस काकांच्या बाजूला बस, इथं काकांच्या बाजूला. तुझा बेबी घेऊन बस. हम्म. चिकूचा एक फोटो काढा.
हा चिकूचा एक फोटो. हा
हम्म. हम्म? ये. तुम्ही काय गिफ्ट घेतलं त्यांना?
घातलेला शर्ट, हा जो शर्ट घातलेला आहे आमच्या साहेबांनी, तो मी त्यांना गिफ्ट केलेला आहे.
ए बस इकडे पुढं, इथे येऊन बस.
काकांच्याकडे बस चिकू.
अच्छा.
हा चिकू
<laughs> लाईट लावलेली आहे.
लाईट नाही ना जास्त लागत. हे आ
गावाकडं आहे, आपल्याकडंच नाहीये.
फोटो घेऊया का असाच आपण? दिसायला की नाही काय माहिती बघा की नाही.
चिकू.
कोणीतरी आलं आमच्या साहेबांच्या बड्डेला म्हणून केक तरी आम्ही कट करतोय. चल happy birthday म्हण काकांना आता. happy birthday कट करा की आओ. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
<laughs> खूप खूप
Thank you बच्चा. हे घे.
घ्या वाढदिवसाच्या
शुभेच्छा.
आ आ
शुभेच्छा.
त्याला शॉर्टकट ते हॅपी birthday ते बोलता येते.
त्यालाच द्या. हा घ्या, घ्या चिकू, घे तुला, घ्या
एक हा बुबुला बुबुला लांब इथं ठेव, इथं ठेव, इथं इथं हा बघू दे. हां,
चिकू
घ्या happy birthday.
Chiku
thank you.
अय चिकू बोल काका happy
birthday
birthday.
<laughs> Thank you बच्चा.
खावा सगळं. केक पण तोंड आहे तुमचं
ठीक आहे, तुला पण भरतो ना.
जरासं सांग,
गोड आहे.
गोड आहे ना. तर अशा प्रकारे आमच्या साहेबांचा बड्डे झालेला आहे आणि हे मी शर्ट गिफ्ट दिलेलं आहे, <laughs> डीमार्टमधून आणले आहे मी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.